तिच्यावर फुलांचा वर्षाव सुरू झाला तर नयनाची पावले थांबली. तिने वर पाहिले तर तिच्यावर फुलांचा वर्षाव होत असल्याचे तिला दिसले. तिचे डोळे पुन्हा भरून आले. तिने समोर पाहिलं तर राज हसत उभा होता. ती राजकडे जात असताना चप्पल दुमडल्यामुळे ती पडू लागते तेव्हा राजने येऊन तिला पकडले. दोघं पुन्हा एकमेकांत हरवून गेले. आदीने सूरजला इशारा केला. सूरजने लगेच होकारार्थी मान हलवली आणि म्युझिक प्लेअर चालू झाला. राजने नयनाच्या डोळ्यात पाहिले आणि तिला त्याच्यापासून दूर केले आणि मग तिच्याकडे हात पुढे केला. नयनाने डोळ्यात पाणी आणत हसत राजचा हात धरला. राजने तिला जवळ ओढले. नयना उदास नजरेने राजकडे पाहू लागली. तिची इच्छा असूनही तिला राजला काही सांगता येत नव्हते. दोघेही म्युझिकवर नाचू लागले. नाचताना नयनाच्या चेहऱ्यावर आनंदासोबतच दुःखही होते. तिने ऋषीसोबत करार केला आहे हे राजला कसे सांगावे हे तिला समजत नव्हते. त्यानंतर नाचत असताना राजने नयनाच्या मानेचे चुंबन घेतले आणि नयनाने डोळे मिटले. तिच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू वाहू लागले. नयनाने राजचा हात तिच्या कमरेवरून काढला आणि ती त्याच्यापासून दूर जाऊ लागली. पण राजने तिच्या साडीचा पदर पकडला. नयनाने वळून त्याच्याकडे पाहिले. राज तिच्या साडीचा पदर धरत तिच्या जवळ आला. त्याने नयनाचा चेहरा आपल्या तळहातावर घेतला आणि तिच्या चेहऱ्यावर पडलेले केस काढून तिच्या ओठांना किस करणारच होता तेव्हा नयनाने राजला स्वतःपासून दूर करून बोलली, प्लीज राज. राज आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला, पण नयना त्याच्याकडे बघू शकली नाही. राजला नयना थोडी काळजीत वाटत होती. तो पुन्हा नयनाच्या जवळ आला आणि त्याने नयनाच्या गालावर हात ठेवला. त्याने नयनाचा चेहरा स्वतःकडे वळवला आणि विचारले, काय झालं आहे नयना? तू काळजीत का दिसतेस? नयनाने नजर वर करून राजकडे बघितले तेव्हा राजने तिला जवळ घेतले आणि म्हणाला, नयना, मला माहीत आहे की तुझ्या अडचणीचे कारण कदाचित मीच आहे. राज हे बोलताच नयनाचे डोळे मोठे मोठे झाले. मग राज पुन्हा म्हणाला, तू हाच विचार करत आहेस ना की गेल्या सहा महिन्यांपासून आपण एकत्र लिव्ह इनमध्ये राहत आहोत. जेव्हा ही गोष्ट लोकांना आणि तुझ्या आणि माझ्या कुटुंबाला कळेल तेव्हा सर्वांची प्रतिक्रिया काय असेल, हो ना? नयनाने मान झुकवून पुन्हा डोळे मिटले आणि रडू लागली. राजने तिच्या हनुवटीवर बोट ठेवून तिचा चेहरा पुन्हा वर केला. हसत हसत त्याने नयनाचे अश्रू पुसले आणि म्हणाला, नयना, जेव्हा तू रडतेस आणि तुझ्या डोळ्यातून अश्रू येतात तेव्हा मला असे वाटते की कोणीतरी माझ्या शरीरावर चाकूने वार करत आहे आणि अश्रूंच्या रूपात तुझ्या डोळ्यातून माझे रक्त वाहत आहे.
राजने हे सांगताच नैनाच्या रडण्याचा आवाज आणखी वाढला. तिने तिच्या गालावर ठेवलेला राजचा हात आपल्या दोन्ही हातांनी पकडला आणि त्याचे चुंबन घेऊ लागली. राजच्या चेहऱ्यावर हसू उमटले. खूप प्रेम करते ना माझ्यावर नैना? राजने विचारले. राजचा प्रश्न ऐकून नैना अचानक रडायची थांबली. ती राजकडे बघू लागली आणि काहीतरी बोलणार होती, तेवढ्यात राजने तिच्या ओठांवर बोट ठेवले. काही बोलू नकोस नैना, काही बोलू नकोस. कारण तुझे हे दोन डोळे मला तुझ्या मनाची अवस्था सांगायला पुरेसे आहेत आणि या क्षणी ते मला ओरडून सांगत आहेत की तू माझ्यावर वेड्यासारखं प्रेम करतेस आणि माझ्याशिवाय जगू शकत नाहीस. त्यामुळे तुला काही बोलायची गरज नाही. असे बोलून राजने नैनाच्या वेदना आणखी वाढवल्या. तिला इच्छा असूनही ती काहीच बोलू शकली नाही. मग राज म्हणाला, नैना, तुझ्या डोळ्यात ज्या वेदना दिसतात ना, त्या आता मी दूर करतो. ये माझ्यासोबत. राजने नैनाचा हात धरून तिला टेबलाजवळ आणले. नैनाने टेबलाकडे पाहिले तर संपूर्ण टेबल मेणबत्त्यांनी सजले होते. लाल गुलाबांच्या पुष्पगुच्छांसह नैनाची आवडती चॉकलेट्स आणि टेडी टेबलावर ठेवले होते. तेव्हा तिची नजर केकवर पडली. टेबलाच्या मध्यभागी हृदयाच्या आकाराचा लाल मखमली केक होता. त्यावर will you marry me लिहिलेले होते. नैनाचे डोळे उघडेच्या उघडेच राहिले आणि तिला भीती वाटू लागली. मग राजने टेबलावर ठेवलेला एक छोटा बॉक्स उचलला आणि त्यातून अंगठी काढली. तो जमिनीवर गुडघे टेकून बसला आणि तिच्या डोळ्यात बघत नैनाचा तळहात धरला. नैना त्याच्याकडे बघत होती, पण काहीच बोलत नव्हती. मग राजने तिच्या बोटात अंगठी घातली आणि विचारले, नैना, तू माझ्याशी लग्न करशील का? नाही, नैना रागाने तिचा हात राजकडून सोडवत म्हणाली. नैनाने राजशी लग्न करण्यास नकार देताच राज तिच्याकडे आश्चर्याने पाहत उभा राहिला. नैना राजशी नजर मिळवत नव्हती, म्हणून ती राजकडे पाठ करून उभी होती. राज काहीच न बोलता काही क्षण असाच तिच्याकडे बघत राहिला. त्याने हळुवारपणे नैनाचा उजवा हात धरला आणि तिला जवळ घेतले. नैना डोळे खाली करून उभी होती. हसत हसत राजने नैनाचा हात धरला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, मी यावेळी मस्करी करण्याच्या मूडमध्ये नाही नैना, समजलं का? राजने पुन्हा नैनाला आपल्या मिठीत धरले आणि म्हणाला, आज मी माझ्या आई वडिलांना सांगणार आहे की आपल्याला लग्न करायचं आहे. त्यांनी लवकरात लवकर भारतात यावे आणि आपल्या लग्नाबद्दल तुझ्या पालकांशी बोलावे, जेणेकरून आपले लग्न लवकरात लवकर होऊ शकेल. त्यामुळे पुन्हा असा विनोद करू नकोस. आता चल पटकन केक काप, जेणेकरून आपण आप जेणेकरून आपण आपले नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी आपली पावले टाकू शकू. असे म्हणत राजने नैनाची मनगट पकडून तिला टेबलाजवळ आणले. मग त्याने टेबलावर ठेवलेल्या लाल गुलाबांकडे नजर टाकली आणि हसत हसत फुलं उचलली. नैना ओल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होती. राजने त्या फुलांकडे पाहिलं आणि म्हणाला, तुला माहीत आहे नैना, जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आलीस माझं जीवन या फुलांच्या सुगंधासारखे सुगंधासारखे दरवळत आहे. मला असे वाटू लागले आहे की माझ्या आजूबाजूला हजारो रंगीबेरंगी फुले उमलली आहेत आणि मला त्या फुलांमध्ये तुझा हात धरून सात फेरे घ्यायचे आहेत आणि मला माहीत आहे की तुलाही तेच हवे आहे, हो ना? नाही, नाही करायचं मला तुझ्याशी लग्न. असं म्हणत नैनाने रागाने राजच्या हातातून फुलांचा गुच्छ घेऊन फेकून दिला आणि रागाने उभी राहिली. राज तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला आणि नैना त्याच्याकडे न बघता तिथून निघून जाऊ लागली. पण राजने तिचे मनगट पकडून नैनाला जवळ घेतले. नैनाला त्याच्या डोळ्यात पाहण्याचे धैर्य होत नव्हते. राजने तिच्या झुकलेल्या पापण्यांकडे बघितले आणि विचारले, नैना, मी जे ऐकलं तेच तू बोललीस ना? नैनाने उत्तर दिले नाही आणि राजपासून आपले हात सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. राजने तिला आपल्या मिठीत घट्ट धरले आणि तिला जवळ आणले आणि म्हणाला, नैना, तुझे मौन माझ्या प्रश्नाचे उत्तर नाही. राज, हे उत्तर मी तुला आधीच दिले आहे आणि एकदा नाही तर दोनदा. आता पुन्हा माझं उत्तर देऊन मला तुला तोडायचे नाही, म्हणून प्लीज मला सोड आणि मला इथून जाऊ दे. नैना राजकडे बघत म्हणाली. मला असे विनोद आवडत नाहीत नैना, राज नैनाकडे बघत म्हणाला. नैनाने रागाने स्वतःला राजपासून मुक्त केले आणि म्हणाली, मी मस्करी करत नाहीये राज, मी तुला तेच सांगितले आहे जे तू ऐकले आहेस. मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही, कारण मला ऋषीसोबत एक स्टेज शो करायचा एक स्टेज शो करायला इंडियाच्या बाहेर जायचे आहे. नैना हे म्हणताच राजने तिचे हात सोडले आणि आश्चर्याने तिच्याकडे बघितले. नैनाने नजर खाली केली आणि धैर्याने पुन्हा म्हणाली, ऋषी ग्रेवालसोबत डान्स शो करण्याचे माझे स्वप्न होते राज, आणि आज माझे स्वप्न पूर्ण होणार आहे. ऋषीने स्वतः मला फोन करून त्याच्यासोबत येण्याची ऑफर दिली आहे आणि मी त्याच्यासोबत आत्ताच कॉन्ट्रॅक्ट साईन करून परत आले आहे. एका आठवड्यानंतर मी त्याच्यासोबत दोन वर्षांसाठी भारताबाहेर जात आहे आणि या करारानुसार मी पुढील दोन वर्षे लग्न करू शकत नाही हे सांगायला मी इथे आले होते. पण मला नव्हतं माहीत तू इथे मला हा सगळा ड्रामा करण्यासाठी बोलवलं होतं. राजने रागाने तिचे दोन्ही हात धरले आणि विचारले, ऋषीशी करार? तू ऋषीसोबत दोन वर्षांचा करार केलास आणि तेही मला न सांगता? तुला न सांगता? तू आहेस कोण माझा की मी तुला विचारून किंवा तुला सांगून माझ्या आयुष्याचे निर्णय घेईन? नैनाने रागाने विचारले. तिचे बोलणे राजच्या हृदयाला बाणासारखे टोचले. मग नैनाने रागाने आपले हात राजपासून सोडवले आणि मागे वळून उभी राहिली. तिच्या डोळ्यात अश्रू आले, पण तिने लगेच आपले अश्रू पुसले आणि हिंमत एकवटली आणि म्हणाली, तू कुणीही नाहीस, तू कुणीही नाहीस माझा राज, कुणीही नाही. म्हणूनच मला माझ्या आयुष्यातील निर्णय घेण्यासाठी तुझ्या परवानगीची गरज नाही. गेल्या सहा महिन्यांपासून आपण एकत्र राहत आहोत, त्यामुळे तुझा गैरसमज झाला असेल की मी तुझ्या प्रेमात इतकी पडले आहे की तुझ्या प्रेमासाठी मी माझ्या स्वप्नांचा बळी देईन. तर तू चुकीचा आहेस राज. माझ्यासाठी माझ्या स्वप्नांपेक्षा महत्त्वाचे काहीही नाही.
माझे पालकही नाही. जेव्हा मी माझी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी त्यांना सोडू शकते तर तुला कसे वाटले तुझ्यासाठी मी माझं करिअर उद्ध्वस्त करेल? ठीक आहे मग नैना, माझ्या डोळ्यात बघून तू हे सगळं का बोलत नाहीस? तोंड फिरवून का उभी आहेस? राजने विचारलं. राजचा हा प्रश्न ऐकून नैनाचे डोळे उघडेच्या उघडे राहिले. तिने हिंमत एकटवली आणि हसतच मागे वळली. राज, मला वाटलं तू मला चांगलं ओळखतोस आणि तुला माहीत आहे की मी असं कधीच करत नाही ज्यामुळे मला तुझ्यापासून किंवा इतर कोणापासून नजर चोरावी लागेल. तर मी तुझ्या डोळ्यात पाहून सांगते राज, मला तुझ्याशी लग्न करायचे नाही. कारण मी टिपिकल इंडियन मुलगी नाही जिचे आयुष्य तिच्या आईवडिलांपासून सुरू होते आणि पतीसोबत संपते. मी आयुष्यभर तुझ्या मुलांना सांभाळण्यासाठी माझ्या करिअरचा त्याग करू शकत नाही. मला माझी स्वप्ने पूर्ण करायची आहेत कोणत्याही किमतीत. आणि तुझ्यासोबत राहून मी माझी स्वप्ने कधीच पूर्ण करू शकणार नाही. कारण गेल्या सहा महिन्यात मी तुला चांगलेच ओळखले आहे. कारण तू देखील अशा पुरुषांपैकी एक आहे ज्यांचे मुलींसाठीचे विचार फक्त लग्नापुरते मर्यादित आहेत. नैनाने हे बोलताच राजने तिचे मनगट पकडले आणि तिला मेन गेटच्या दिशेने ओढू लागला. नैना त्याच्यासोबत चालताना त्याच्याकडे टक लावून पाहत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. राजने तिला गेटजवळ आणले. त्याने नैनाला स्वतःपासून दूर ढकलले. राजने तिला राजने दिलेल्या धक्क्यामुळे नैना पोटावर जमिनीवर पडणार होती, पण तिने लगेच पोटावर हात ठेवला आणि ती जमिनीवर पडली. तेव्हा राज रागाने म्हणाला, नैना, इथून निघून जा. माझं तुझ्यावरच्या प्रेमाचे तिरस्कारात रूपांतर होण्यापूर्वी आणि मी माझा संयम गमावून बसेन त्याआधी इथून निघून जा नैना, निघून जा कायमची. माझ्या खोलीतून, माझ्या घरातून, माझ्या आयुष्यातून आणि माझ्या हृदयातूनही. आणि आयुष्यात मला तुझा चेहरा पुन्हा कधीही दाखवू नकोस. निघून जा इथून, माझ्या आयुष्यातून निघून जा. नैनाने डोळे मिटले. राजने तिच्यासाठी घराचे दरवाजेही बंद केले. नैनाने वळून दाराकडे पाहिले आणि स्वतःवर नियंत्रण ठेवलं उभी राहिली. ती काही वेळ राजच्या घराकडे बघत उभी राहिली आणि मग वळून हळूहळू तिथून चालायला लागली. मग सगळ्यांनी मिळून टाळ्या वाजवायला सुरुवात केली. सगळ्यांना टाळ्या वाजवताना पाहून पायलच्या जीवात जीव आला. तिने सुटकेचा सुस्कारा टाकला आणि मग श्रुती आली आणि तिला मिठी मारत म्हणाली, पायल, आज तू तर कमाल केली आहेस. तुझा आजचा परफॉर्मन्स पाहून कुणीही म्हणू शकत नाही की तू पहिल्यांदाच अभिनय करत आहेस. तेवढ्यात आधीही तिथे आला आणि म्हणाला, हो पायल, तुझा एक एक एक्सप्रेशन एखाद्या अनुभवी अभिनेत्रीसारखे होते. खरं तर आज तू एवढा सुंदर परफॉर्मन्स दिला आहेस की तुला बघून असं वाटत होतं की तू पायल नसून खरंच नैना आहेस. पायलने हसण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, thank you sir.
एक एक करून सगळे आले आणि पायलचे अभिनंदन करू लागले. आरव तिथेच हसत तिच्याकडे बघत उभा होता. तेवढ्यात आदी त्याच्याजवळ आला आणि त्याच्या गळ्यात हात टाकत म्हणाला, मी तुझी स्तुती करणार नाही, कारण तू आधीच हरभऱ्याच्या झाडावर आहेस. मी तुझी आणखी स्तुती केलीस तर तू मला सरळ आकाशातून हॅलो करशील. चुप आदी, जाऊन एक छोटा ब्रेक अनाऊन्स कर आणि पुढच्या सीनच्या रिहर्सलची तयारी कर, असे बोलून आरव तिथून निघून गेला. आदीने तिथल्या टेबलावर ठेवलेला माईक उचलला आणि म्हणाला, लिसन गाईज. सगळे आदीकडे पाहू लागले. आदीने पायलकडे बघितले आणि म्हणाला, सर्वप्रथम मी पायलचे अभिनंदन करू इच्छितो, कारण आज तिने केवळ कमालीचाच नाही तर धमालीचा परफॉर्मन्स दिला आहे. अभिनंदन पायल, तुझ्या आजच्या सुंदर परफॉर्मन्सने हे सिद्ध केले आहे की मिस्टर खडूस राठोड नेहमीच बरोबर असतो. आदीने हे बोलताच सगळे हसू लागले, पण आरव रागाने आदीकडे बघू लागला. आदीही हसला आणि म्हणाला, इतक्या सुंदर परफॉर्मन्सनंतर तुम्हा सर्वांना पंधरा मिनिटांचा ब्रेक दिला जाईल, पण पंधरा मिनिटांनंतर तुम्ही सगळे इथे असाल आणि आम्ही पुढच्या सीनची रिहर्सल सुरू करू, ठीक आहे? होय सर, सगळे एकत्र म्हणाले. आदीने माईक खाली ठेवल्यावर सगळे गच्चीवरील कॅफे भागात जाऊ लागले. सगळ्यांना जाताना पाहून आरव श्रुतीशी बोलत असलेल्या पायलच्या दिशेने जाऊ लागला, पण मग श्रुतीही तिथून निघून गेली. पायल, आरवने पायलजवळ येऊन तिचे नाव घेतल्यावर पायल त्याच्याकडे न बघता तिथून निघून गेली. पायलच्या या कृतीचा आरवला खूप राग आला, पण पायल थेट तिच्या मेकअप रूममध्ये गेली. ही मुलगी मला, आरव राठोडला तेवर दाखवत आहे. ती मला माफी मागण्याची संधी देत नाहीये. आता मी तिला सांगतो की आरव राठोड जर आपल्या जिद्दीवर आला तर काहीही करू शकतो, असे म्हणत आरव वेगाने पायलच्या मेकअप रूमकडे जाऊ लागला. खुर्चीवर बसून हे सगळं पाहत असलेला ऋषी मनात म्हणाला, आरव सर आणि पायल यांच्यातल्या या उत्तम केमिस्ट्रीचं कारण काहीतरी वेगळंच आहे. का माहीत नाही, पण आरव सर आणि या सडकछाप मुलीमध्ये काहीतरी शिजत आहे, पण काय शोधावे लागेल, असं म्हणत ऋषीने इकडे तिकडे पाहिलं आणि खुर्चीवरून उठला आणि पायलच्या मेकअप रूममध्ये जाऊ लागला. आरव मेकअप रूममध्ये आला तेव्हा पायल मेकअप रूममध्ये ठेवलेल्या बेडवर पडली होती. तिने एक हात डोळ्यांवर ठेवला होता. तिला असे झोपलेले पाहून आरव काहीच बोलू शकला नाही आणि तिथून उलट्या पायाने परतला. त्याला परत येताना पाहून ऋषी लगेच एका खांबामागे लपला. पायलने हळूच डोळ्यांवरून हात काढला तेव्हा आरव तिथून निघून गेला होता. तो निघून जाताच पायल पुन्हा उठून बसली आणि म्हणाली, तुला यांच्याशी फक्त रिहर्सलपुरता संपर्क ठेवायचा आहे पायल, यापेक्षा जास्त काही नाही. यापेक्षा जास्त आरव सरांशी काही बोलायची गरज नाही. पायलने तिची तिथे ठेवलेली स्क्रिप्ट उचलली आणि वाचायला सुरुवात केली. तेवढ्यात आरव तिथे आला. त्याला पाहताच पायल घाबरून उभी राहिली. आरवने पायलकडे काही पेपर्स दिले आणि म्हणाला, स्क्रिप्टच्या मागणीनुसार नाटकात हा नवा सीन जोडला गेला आहे. ब्रेकनंतर आम्ही या सीनचे रिहर्सल करू. नीट वाच आणि रिहर्सलसाठी तयार हो. पायलने आरवला काही बोलायचा प्रयत्न केला, पण आरव तिथून निघून गेला.
त्याला बाहेर येताना पाहून ऋषी लगेच लपला. पायलनेही मान झुकवून चाललेल्या आरवकडे पाहिलं. आरव दूर जात होता, पण त्याने एकदाही पायलकडे मागे वळून पाहिले नाही. पायल मनात म्हणाली, कमाल आहे, ते मला काही न बोलता निघून गेले. इथे तर मी एकटीच होते, त्यामुळे त्यांना जे काही बोलायचे होते ते सहज सांगता आले असते, पण काही बोलले नाही. पायलने क्षणभर विचार केला आणि मग स्वतःचाच राग आला आणि म्हणाली, पायल, तू काही कमी नाहीस. तुलाही त्यांच्याशिवाय शांती नाही. त्यांनी तुझ्याशी फक्त कामाबद्दलच बोलावं असं तुला वाटत होतं. मग त्यांनी तेच केलं असेल तर तुला इतके वाईट का वाटत आहे? ही स्क्रिप्ट शांतपणे लक्षात ठेव आणि तू पण तुझे काम कर, समजले? पायलने रागाने पायल रागाने खुर्चीवर बसली आणि स्क्रिप्ट वाचू लागली. तेवढ्यात कोणीतरी दार ठोठावले. पायलने वर पाहिले तर एक मुलगा हातात ट्रे घेऊन उभा होता. आत या. पायल एवढे बोलताच तो मुलगा आत आला. त्याने ट्रे पायलजवळ बेडवर ठेवला आणि म्हणाला, मॅडम, तुमची कॉफी आणि स्नॅक्स. Thank you, पायल कॉफीकडे बघत म्हणाली. तो मुलगा तिथून निघून गेला. पायलने कॉफीचा मग उचलला आणि तो पितच स्क्रिप्ट वाचू लागली. इकडे आरव रिहर्सल हॉलमध्ये बसून हसत कॉफी पित होता. तो मनात म्हणाला, आरव राठोड जे काही ठरवतो पायल ते होतेच. आता मी पाहतो की तू मला माफी मागण्याची संधी कशी देत नाहीस आणि किती दिवस माझ्यावर रागावतेस. असे म्हणत आरवने पुन्हा एक चुस्की घेतली आणि मंद हसायला लागला. तेवढ्यात आधी तिथे आला आणि म्हणाला, आरव, मला वाटतं तुझं रागिणीला भेटायला जाणं योग्य नाही. ती एक अतिशय धूर्त मुलगी आहे. कदाचित तुला तिथे बोलावण्यामागे तिचा काही हेतू असेल. कबीर तुरुंगात आहे तर मग अशामध्ये तिला तुला का भेटायचं आहे? माझ्या नाटकाची नायिका कोण आहे हे जाणून घेण्यासाठी. आरव हे बोलताच आधीचे तोंड उघडले. त्याला रागिणीचा खूप राग आला. तिचा हेतू काय आहे हे माहीत असूनही तू तिला भेटणार आहेस का? आदीने रागाने विचारले. वेडा झालायस का? आदी रागाने म्हणाला, वेडा झालायस का? हसत हसत आरवने कॉफीचा एक घोट घेतला आणि म्हणाला, मी तर नेहमीच वेडा आहे आदी, पण आज माझा मूड चांगला आहे, कारण रागिणीने मला ती संधी दिली आहे ज्याचा मी गेली तीन वर्षे शोध घेत होतो. आरवचे बोलणे ऐकून आधीचा राग आणखी वाढला आणि तो म्हणाला, मला समजत नाही मी तुझे काय करू. ती रागिणी आता अर्जुन शेखावतची सून आहे. आता ती काही सामान्य मुलगी नाही की ती की तू तिला भेटायला जाशील आणि कोणाला काही कळणार नाही. आरव हसत हसत उभा राहिला आणि म्हणाला, मला तर वाटते की ही गोष्ट सगळ्या जगाला माहीत व्हावी की अर्जुन शेखावत यांची सून आणि कबीर शेखावत यांची सो कॉल्ड पत्नीला मी एकटा भेटलो. आरव, खरं सांग, तू काय करणार आहेस? आदीने काळजीने विचारले. आरवने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, आज मी काय करणार आहे हे तुला लवकरच कळेल. आता तू पुढच्या सीनची तयारी कर, कारण हा पुढचा सीन माझ्यासाठी रागिणीला धडा शिकवण्यापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण त्याबद्दल नंतर बोलू. मी फक्त दोन मिनिटात परत येतो. आधी काहीतरी बोलतो त्याआधी आरव तिथून निघून जातो. तो जाताच आदीने त्याचे डोके दोन्ही हातांनी धरले. आदी नाराज होऊन त्याच खुर्चीवर बसला ज्यावर आरव बसला होता. तो मनात म्हणाला, अरे देवा, आता मला कळत नाही की हा काय करणार आहे. मी याला कसं समजावू की रागिणी खूप पोचलेली खेळाडू आहे. ती तिच्या हेतूसाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. आरवला तिथे बोलावून काही अडचणीत आणू नये. आरवने आधीच अर्जुन शेखावतला करोडो रुपयांचे नुकसान केले आहे. अशा परिस्थितीत रागिणीने कोणताही गेम खेळला तर अर्जुन शेखावत आरवचा जीव घेईल. मला काहीतरी करावे लागेल. आरवला थांबवणे मला जमणार नाही. पण मला आरवला रागिणीला भेटण्यापासून रोखायचेच आहे. पण कसे? आधी विचारात गढून गेला. आजी, मी तिला सगळं सांगतो. ती आरवला थांबवेल. असे म्हणत आदीने यशोदाच्या खोलीत जाण्यासाठी निघाला. दोन पावले टाकल्यावर तो थांबला आणि मनात म्हणाला, आजीला सांगून काही फायदा होणार नाही, कारण आरव तिचं ऐकणार नाही. पण हो, हे नक्की होईल की आजी काळजी करेल. त्यामुळे मी आजीला काही सांगू शकत नाही. पण मला आरवला थांबायचे आहे. काय करू, कसे थांबवू? अचानक आधीचा चेहरा खुलला. पायल. ती आरवला थांबवू शकते. आरवला त्या रागिणीला भेटण्यापासून रोखण्यासाठी मला पायलची मदत घ्यावी लागेल. आजच्या तारखेत कदाचित तीच एक आहे जी आरवला थांबवू शकते. आधी असे म्हणत पटकन पायलच्या मेकअप रूममध्ये आला. पायल आरशासमोर उभी राहून केस विंचरत होती. आधी आत येताच म्हणाला, पायल, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे आहे. पायलने आधीचा आवाज ऐकला आणि त्याला आरशात पाहून वळली. ती लगेच आधीकडे आली आणि म्हणाली, हो बोला. आधीने मेकअप रूमचा दरवाजा आतून लॉक केला आणि पायलजवळ आला. आधीने दार अशा प्रकारे बंद केल्यामुळे पायल घाबरू लागली आणि घाबरलेल्या नजरेने आधीकडे बघून ती मागे सरकू लागली. तिला अस्वस्थ पाहून पायलच्या मनात काय चाललंय हे आधीला समजायला वेळ लागला नाही. त्याने ताबडतोब दार उघडले आणि म्हणाला, पायल, तुला माझ्यापासून घाबरण्याची गरज नाही. मी तुला जे काही सांगणार आहे ते इतर कुणी ऐकू नये म्हणून दार बंद केले. स्पेशली आरव. पायलने लगेच कपाळावरचा घाम पुसला आणि हसण्याचा प्रयत्न करून आधीजवळ आली आणि म्हणाली, I am sorry sir, ते मी. पायल, तुला काही बोलायची गरज नाही. मी समजू शकतो की तुझ्यासारख्या साध्यासुध्या मुलीचा मुलीच्या रूममध्ये जर एखादा माणूस तिच्या खोलीत आला आणि आतून दार लावलं तर ती का घाबरते. या इंडस्ट्रीत एखाद्यावर सहज विश्वास ठेवणे सोपे नाही पायल. ही गोष्ट मलाही माहीत आहे. पण तुला मला घाबरायची गरज नाही, कारण तू माझ्यासाठी माझ्या लहान बहिणीसारखी आहेस आणि तुला हवे असल्यास तू मला तुझा भाऊ समजू शकतेस. आधीने हे बोलताच पायलचा चेहरा उजळला आणि ती आधीजवळ आली आणि म्हणाली, मला खरोखर माफ करा सर, माझ्याकडून चूक झाली. मी तुमच्याबद्दल असा विचार कधीच केला नाही. मी मनापासून तुमचा आदर करते. पण आज तुम्ही आतून दरवाजा बंद करून माझ्याकडे आले तेव्हा भूतकाळातील काही क्षण माझ्यासमोर आले ज्यांना मला कधीच आठवायचे नाही. बस, त्यामुळे माझ्याकडून चूक झाली. I am sorry. Payal हे बोलताच आधी विचार करू लागला. तो पायलला त्याच्या भूतकाळाबद्दल विचारणार होता तेव्हा पायल बोलली, बोला ना सर, काय बोलायचे होते तुम्हाला?
आधी पायलकडे बघत हसला आणि मग त्याने दरवाजाबाहेर पाहिलं तर आरव कुठेच नव्हता. तो पायलजवळ आला आणि हळूच म्हणाला, पायल, तुला माझी एक मदत करावी लागेल. आरव दुपारी एक वाजता एका मीटिंगला जाणार आहे. तुला त्याला तुझ्या बोलण्यात गुंतवून मीटिंगला जाण्यापासून थांबवायचे आहे. पायल आश्चर्याने आधीकडे पाहू लागली. आधी पुन्हा म्हणाला, पायल, मला माहीत आहे की तू आरववर रागवली आहेस आणि मला तुझ्या रागाचे कारण देखील माहीत आहे. मी तुला आरवला माफ करण्यास कधीच सांगणार नाही, कारण त्याने चूक केली आहे. जोपर्यंत तो त्याच्या चुकीबद्दल तुझी माफी मागत नाही तू त्याला माफ करू नकोस. पण पायल, तुला तरीही आरवला जाण्यापासून थांबवावे लागेल. जर तो आज गेला तर त्याचा जीव धोक्यात येऊ शकतो आणि फक्त तूच त्याला तिकडे जाण्यापासून थांबवू शकतेस पायल. कारण गेल्या काही दिवसांपासून मला वाटू लागले आहे की आरव तुझी काळजी करू लागला आहे, तुझं तो ऐकायला लागला आहे. काल रात्री तूच होती जिने आरवचा हात धरून त्याला डायनिंग टेबलवर आणले होते. तुझ्या एकदा बोलण्याने आरवने शांतपणे जेवण केले होते. तिच्या प्रश्नांनी त्याची बोलती बंद केली होती. म्हणूनच मी तुझ्याकडे आलो आहे पायल, मदत मागायला. मी हे सगळं आजीलाही सांगू शकत नाही, कारण आरव तिचंही ऐकणार नाही. फक्त तूच त्याला तिकडे जाण्यापासून थांबवू शकतेस. प्लीज पायल, नाही म्हणू नकोस. हा आरवच्या आयुष्याचा प्रश्न आहे. पायल काहीच बोलू शकली नाही आणि विचारात हरवून गेली. आधी तिच्या उत्तराची आतुरतेने वाट पाहत होता. मग पायल म्हणाली, पण सर, आपल्या एक्स गर्लफ्रेंडला भेटण्याचा निर्णय त्यांनी विचार करूनच घेतला असेल आणि जर त्यांनी तिला भेटायचे ठरवले आहे तर मी त्यांना कसे थांबवू शकते? आधीने आश्चर्याने विचारले, तुला माहीत आहे का आरव रागिणीला भेटणार आहे? पायलने हळूच होकारार्थी मान हलवली. मग आधीने तिच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाला, पायल, जर तुला माहीत असेल की आरव रागिणीला भेटणार आहे तर तुला हे देखील माहीत असेल की रागिणी आता कबीर शेखावतची पत्नी आणि अर्जुन शेखावतची सून आहे. कबीर सध्या तुरुंगात असून अर्जुन शेखावतच्या घरावर इन्कम टॅक्सची रेड पडली आहे. अशा परिस्थितीत जर आरव रागिणीला भेटला आणि तेही ताज हॉटेलसारख्या ठिकाणी, तर खूप मोठा तमाशा होईल. अर्जुन शेखावत यांना वाटेल की त्यांचा मुलगा तुरुंगात गेला आहे आणि त्यांच्या घरावर आयकराने छापे टाकले आहेत, त्यात आरवचा हात आहे. तो काय करेल माहीत नाही आणि ती रागिणी, ती खूप घटिया प्रवृत्तीची स्त्री आहे. माहीत नाही तिने कोणत्या वाईट हेतूने आरवला भेटायला बोलवले आहे. आरव काही अडचणीत येऊ नये म्हणून मी तुझी मदत मागत आहे. I am sorry sir, पण मी तुम्हाला मदत करू शकत नाही, कारण जर मी आरव सरांना रोखण्यात यशस्वी झाले आणि त्यांना समजले की ते माझ्यामुळे रागिणीला भेटू शकले नाहीत, तर ते माझ्यावर अजून काही आरोप करतील जे मी सहन करू शकणार नाही. म्हणून मला त्यांच्या वैयक्तिक आयुष्यापासून दूर राहू द्या. I am sorry. असे बोलून पायल निघून गेली. ती निघून गेल्याने आधीचा त्रास आणखी वाढला. तो अस्वस्थ होऊन त्याच खुर्चीवर बसला. तेव्हा जेव्हा पायल तयार होऊन बाहेर आली तेव्हा तिने पाहिले की सगळे आले होते आणि आपापल्या कामाला लागले होते. ती तिच्या जागेवर उभी येऊन उभी राहिली. तिला बघून आरव मनात म्हणाला, आता तुला माझे ऐकावे लागेल पायल. आरव हसत तिच्याजवळ येऊन उभा राहिला. इकडे तिकडे बघितल्यावर त्याला आधी कुठेच दिसला नाही. त्याने श्रुतीकडे इशारा करून तिला आपल्याकडे बोलावले. श्रुती जवळ येताच आरवने विचारले, आधी कुठे आहे? दिसत नाही. मी बघते सर, असं म्हणत श्रुती नुकतीच वळली होती की तिची नजर पायलच्या मेकअप रूममधून बाहेर पडणाऱ्या आदीवर पडली. ती हसून आरवला म्हणाली, आधी सर आले आहेत. आधी आरवकडे आला तेव्हा आरवने विचारले, सुरुवात करूया का? माझ्याकडे वेळ नाही. माझी एक वाजता मीटिंग आहे आणि मला साडेबारापर्यंत रिहर्सलमधून फ्री व्हायचे आहे. हे ऐकून पायलने लगेच आरवकडे आणि नंतर आधीच्या दिशेने पाहिले. आधीला अस्वस्थ पाहून ती मनात म्हणाली, I am sorry sir, पण मी इच्छा असूनही तुम्हाला मदत करू शकत नाही आणि तसेही मला त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा अधिकार नाही. हे त्यांचे जीवन आहे, त्यांचे निर्णय आहेत. तेव्हा आरवने पायलकडे बघितले आणि म्हणाला, मला आशा आहे की एवढा कठीण सीन इतक्या सहज ओके केल्यानंतर हा सीन एका वेळेस ओके करणे तुझ्यासाठी अवघड काम होणार नाही, हो ना? मी प्रत्येक वेळेप्रमाणे यावेळीही माझ्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करेन. तुम्हाला तक्रार करण्याची संधी देणार नाही. पायल आरवकडे बघत म्हणाली. सर्वच्या आरव आरवच्या चेहऱ्यावर एक तिखट हसू उमटलं. मग सूरज म्हणाला, पायल, तू तुझी पोझिशन घे. पायलने हळूच होकार दिला आणि तिच्या जागेवर म्हणजेच बेडवर बसली. सर्वजण आपापल्या ठिकाणी आले. आदीने सूरजला थम्सअप दिल्यावर रिहर्सल सुरू झाली. नैना तिच्या वस्तू सुटकेसमध्ये बे ठेवून बेडवर बसली होती. कपडे ठेवल्यावर ती बेडवरून उठली आणि ड्रेसिंग टेबलवर ठेवलेले सामान उचलू लागली. तेवढ्यात तिची नजर टेबलावर ठेवलेल्या राजच्या फोटोवर पडली. तिने वस्तू पुन्हा टेबलावर ठेवल्या आणि राजचा फोटो उचलला. तिने तो फोटो पाहत हातात घेताच तिचे अश्रू फोटोवर पडले. ती रडत म्हणाली, तू असं का केलंस राज? का? तुझं माझ्यावर प्रेम आहेस ना? मग इतक्या लोकांसमोर हे सगळं कसं बोललास तू? इतक्या लोकांमध्ये तू मला इतक्या खालच्या थराला जाऊन का बोलला राज? का? असे म्हणत नैना राजच्या फोटोला छातीशी घट्ट मिठी मारून रडू लागली. काही वेळाने तिने पुन्हा त्या फोटोकडे पाहिले आणि बघत असतानाच ती येऊन बेडवर बसली. नैनाने खोलीभर नजर फिरवली आणि बोलली, आज मी पुन्हा त्या घरातून बेघर होणार आहे. तुझ्या घराला मी मनापासून माझे मानले होते. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.